नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. इथे मी घेतलेले पांढरे वाटाणे. शाळा कॉलेज चालू झालेले. आपल्याला शाळा आणि कॉलेज चालू झाली की शाळेच्या आणि कॉलेजच्या बाहेर गेटवरती असं 5 रुपयाची कुरकुरीत असं कलरफुल नमकीन वाटाणा आपल्याला भेटतो. आपण आवर्जून जाताना येताना मधल्या वेळेत खाण्यासाठी आपण घेत असतो किंवा बाहेर कुठे फिरायला गेलो की आपण हे लाल आणि हिरवे वाटाणे जे कुरकुरीत असतात ती सुद्धा पुडी आपण 5 रुपयाला 10 रुपयाला इष्टीत बसून खायला घेत असतो. आज आपण अगदी मार्केटसारखेच कुरकुरीत खुसखुशीत असं आपण इथे नमकीन मटार इथे बनवून घेणार आहे, जे तुम्ही एकदा बनवलं तर महिनाभर तुम्ही आरामात खाऊ शकता. मुलांनासुद्धा मधल्या वेळेमध्ये तुम्ही खाण्यासाठी देऊ शकता. तर इथे मी काय केलेलं आहे, अर्धा किलो वाटाणे घेतलेले. वाटाणे सहज आपल्याला मार्केटमध्ये पांढरे वाटाणे भेटतात, जे आपण रगड्यासाठी वापरतो ते वाटाणे आपल्याला इथे घ्यायचे. आता हे वाटाणे भिजत घालताना आपल्याला साधारणतः 5 ते 6 तास आपल्याला हे भिजत घालायचं. भिजत घालताना मी काय केलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा सोडा घातलेला आहे. सोडा घातल्यामुळे काय होतं, वाटाणे जेव्हा आपण तळून घेतो कुरकुरीत तेव्हा ते असे कडक न होता खुसखुशीत होतात. म्हणून आपल्याला वाटाणा भिजवताना त्यामध्ये सोडा घालून वाटाणे 5-6 तास आपल्याला भिजायला ठेवायचं. 5-6 तासानंतर ना काय करायचं आहे, वाटाणा आपल्याला परत एकदा चांगला धुवून घ्यायचा आणि निथळून एका कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला 2-3 तास कोरडे होण्यासाठी ठेवायचे. आता तुम्ही हवेवरती वाऱ्यावरती जरी ते 2-3 तास ठेवले तरी चांगले कोरडे होतात. फक्त काय करायचे, वाटाणे चांगले आपल्याला कोरडे करून घ्यायचे. आता 2-3 तासानंतर ना तुम्ही इथे बघू शकताय वाटाणे चांगले आपण कोरडे सुकवून घेतलेले. आता 2 भागांमध्ये आपल्याला हे वाटाणे करायचे, कारण आपल्याला हिरवे वाटाणे आणि लाल वाटाणे असे 2 कलरचे वाटाणे आपल्याला इथे बनवून घ्यायचे. एका भागामध्ये आपल्याला हिरवा कलर घालायचा आहे, पाणी वगैरे अजिबात लावायचं नाही. असं कलर वाटाण्यावरती घातला की हाताने आपल्याला वाटाणे अशी चोळून घ्यायची. तर बघू शकता एकदम व्यवस्थित कलर जो आहे ना तो हिरवा कलरचे वाटाणे आपल्या इथे बनवून तयार झालेले आहे. 5-1 मिनटं वाटाणे आपल्याला असेच ठेवून द्यायचे, कारण कलर लावला की वाटाणे ओलसर होतात. कलर जो असतो ना तो पाणी सोडतो थोडासा, म्हणून आपल्याला वाटाणे थोडा वेळ साईडला असे पसरून ठेवायचे. आता आपण लाल कलर घेतलेला आहे, जो आपला खायचा फूड कलर असतो तो घ्यायचा आहे, तो वापरायचा आहे, किंवा लिक्विडमध्ये जो फूड कलर असतो तो सुद्धा तुम्ही इथे थोडासा वापरला तरी चालेल. लाल कलर घालून घेतलेला आहे. या पद्धतीने वाटाण्यांना तो आपल्याला चोळून घ्यायचा, हिरवे आणि लाल वाटाणे. आता हे वाटाणे पाहिल्याच्या नंतर ना तुम्हाला आठवण झाली असेल कॉलेजची किंवा शाळेच्या बाहेर भेटतात किंवा आपण कुठे फिरायला गेलो तर आपल्याला एखाद्या स्पॉटवरती आपल्याला हे वाटाणे असे भाजलेले किंवा तळलेले दिसतात.
आपण आवर्जून ते घेत असतो. आता काय केलेलं आहे, आपले तयारी ही झालेली, आता तळून घेणार आहे. तेल पहिलं गरम करायचं आणि गरम करताना आपण झाऱ्याने वाटाणा त्यामध्ये सोडायचा. थोडेसे ते वल्ले असल्यामुळे काय होतं, तेल उडण्याची शक्यता खूप असते, त्यामुळे असं झाकण घ्यायचं आणि झाऱ्या आतमध्येच तेलात ठेवायचा, वरनं झाकण ठेवायचं थोड्या वेळासाठी आणि तेलाच्या असं तडतडण्याचा आवाज कमी झाला की आपल्याला झाकण इथे काढून घ्यायचं. अजून थोडासा आवाज येत होता म्हणून मी परत झाकण ठेवलेलं आहे. नंतरनं आवाज कमी झालेला आहे आणि झाकण काढून घ्यायचं, म्हणजे तेलसुद्धा अंगावरती उडत नाही. आतनंमधनं असं आपल्याला हलवत राहायचं, म्हणजे त्यामध्ये एक खुसखुशीतपणा येतो. आता तळले गेले हे कसं, तर तेलाच्या पूर्ण बुडबुड्या ज्या असतात त्या पूर्ण कमी होत जातात आणि पूर्ण असं तेल असं दिसतं. त्यावेळेस आपले वाटाणे चांगले कुरकुरीत तळले गेलेले असं समजायचं. झाऱ्यामध्ये असं खालीवर आपटून बघायचं तर आपल्याला कुरकुर असा आवाज येतो, तेलातनं काढून घ्यायचं. त्याच पद्धतीने चांगलं निथळून घ्यायचं आणि एका पेपरवरती आपल्याला घालायचं, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असतं ते निघून जातं. त्याच पद्धतीने आपण इथे रेड कलरचे सुद्धा वाटाणे इथे आपण तळून घेणार आहे. आता तळून घेताना जास्त घाई अजिबात करायची नाही. तेल तुम्हाला असं वाटेल की वाटाणे तळले गेलेले ते काढून घ्यायचं, पण वाटाणा जास्त वेळ तळत ठेवावा लागतो, याची काळजी घ्यायची. आता इथे तुम्ही बघू शकता तेलाच्या पूर्ण बुडबुड्या कमी झालेल्या आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण कमी झालेलं आहे. त्यावेळेस आपल्याला हे वाटाणे इथे तेलातनं काढून घ्यायचं. काढताना आपल्याला चांगलं निथळून घ्यायचं तेल, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असतं ते पूर्ण असं निथळलं गेलं पाहिजे. त्याच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले वाटाणेसुद्धा आपण इथे अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता लाल आणि हिरवे वाटाणे आपण इथे तळून घेतलेले. आता बाकीचे राहिलेले सुद्धा मी इथे तळून घेतलेले. आता याला मसाला वगैरे काही लावायची गरज नसते, फक्त तुम्हाला काय लावायचं असतं, चवीप्रमाणे याला मीठ लावायचं असतं. एकदा तळून ठेवलं, प्रवासात तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा मधल्या वेळेस तुम्ही शाळेत जाणार असाल तर मुलांना छोट्याशा डब्यात देऊ शकता. कॉलेजला जाणाऱ्या मुली असाल तर अगदी तुम्ही ते छोट्याशा डब्यात तुम्ही मधल्या वेळेत खाण्यासाठी घेऊन जाऊ शकता. फिरायला जाणार असाल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला असं कुरकुरीत खायचं असतं, फिरायला जाताना घेऊन जायचं असतं. तुम्ही आरामात एकदम कमी पैशामध्ये 50 रुपयामध्ये अगदी तुम्ही 100-150 रुपयाचा खाऊ तुम्ही इथे घरी बनवू शकता. तर 5 रुपयाच्या पुडीमध्ये जे आपल्याला कलरफुल वाटाणा खायला भेटतो, अगदी तो आज आपण मार्केटसारखाच घरी बनवून घेतलेला आहे. सोपी रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की करा.